हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी झटपट वांग्याची भाजी दाखवणार आहे, ती पण कुठलंही तामझाम न करता, म्हणजे कुठलंही वाटण वगैरे न करता अशी आपण वांग्याची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 300 ते 350 ग्रॅम वांगे घेतलेले आहेत. छान असे छोटे छोटे वांगे मला बाजारात मिळाले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं देठासह घेऊ शकता. असे फक्त काटे काढून टाकायचे आहेत आणि घ्यायचे आहेत, पण आमच्याकडे नाही आवडत देठ, म्हणून मग मी पूर्ण देठ काढून टाकलेला आहे. व्यवस्थित असे दोन भाग करून वांगे आतमध्ये बघून घ्यायचे आहेत. आणि वांगे ज्या पाण्यात आपल्याला टाकायचे आहेत ना, त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे वांगे काळे पडत नाही. वांगे छान असे आपल्याला चिरून एक 5 मिनिटासाठी तसेच मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहेत. कढईत एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त तेल पण नाही टाकायचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण तेल जर टाकलं भाजीला तर भाजी छान होते, तसं अजिबात नाही आहे. तुम्ही तिखट मसाल्याचं प्रमाण जर व्यवस्थित वापरलं आणि तिखट मसाले जर व्यवस्थित वापरले ना तर भाजी खूप छान बनते. अगदी तेल वगैरे खूप पाहिजे असं अजिबात गरज नसते. तेल छान तापलं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि वांगे. आता वांगे आपल्याला तेलावरती छान एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचे. पाणी टाकायची घाई करायची नाहीये. पाणी जर लगेच टाकलं ना तर वांग्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते, थोडेसे पानसट लागतात. त्यामुळे काय करायचं, तेलावरती एक 2 ते 3 मिनिटं छान वांगे आपल्याला परतून घ्यायचे. बघा आता 2 ते 3 मिनिट झालेले आहे. त्याला तुम्हाला पाहिजे तसं पाणी तुम्ही टाकून घ्यायचंय. मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्याने कलर छान येतो भाजीला. तुम्हाला जर टिफिनसाठी बनवायची असेल ना तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल. तुम्हाला घट्ट पातळ कशी भाजी आवडते तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचंय. आता टाकून घ्यायचं 1 ते 1.5 चमचा तिखट.
गरम मसाला किंवा मग आपण जो साठवणीतला मसाला असतो ना आपला वर्षभरासाठी, तो टाकून घ्यायचा आहे. काळा मसाला वगैरे तुम्हाला जसं आवडत असेल तसं. अर्धा चमचा मी टाकून घेते येसूर मसाला. या येसूर मसाल्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे आपल्या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. येसूर मसाल्याने भाज्या घट्ट आणि खूप टेस्टी होतात. एक चमचा टाकून घेते मी मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि थोडासा अर्धा ते पाऊण इंच मी गूळ टाकून घेते. गूळ ऑप्शनल आहे पण टाकून बघा, टेस्ट खूप छान येते. आता झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिटं भाजी छान शिजून घ्यायची. बघा 3 ते 4 मिनिट झाले. वा, मस्त अशी आपली भाजी. दाबून बघायचंय वांग इथे झालेलं आहे. बघा इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, असली तर घाला, टेस्ट छान येते आणि वासही छान येतो भाजीला. इथे तुम्ही खोबरं, दाण्याचं कूट किंवा तिळाचं कूटही घालू शकता. एक चमचा मी घालून घेते दाण्याचं कूट. थोडीशी टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर. बघा काय मस्त अशी आपली भाजी तयार आहे. कुठलंही वाटण वगैरे काहीच नाही. खूप सुंदर अशी आपली भाजी तयार आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी तशी तुम्ही करू शकता. वा, शिवाय झटपट बनणारे. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे, खूपच छान. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.